निर्माण केले चित्र, देखता उठे प्रीती मात्र, परंतु तेथे मृत्तिका श्रीराम. नाना वनिता हस्ती घोडे, रात्रौ देखता मन बुडे, दिवसा पाहता कातडे, कंटाळवाणे श्रीराम. काष्ठी पाषाणी पुतळ्या, नाना ठकारे निर्मिल्या, परमसुंदर वाटल्या, परंतु तेथे पाषाण श्रीराम. नाना गोपुरी पुतळ्या असती, वक्रांगे वक्रदृष्टी पाहती, लाघव देखता भरे वृत्ती, परंतु तेथे त्रिभाग श्रीराम. खेळता नेटके दशावतारी, तेथे येती सुंदर नारी, नेत्र मोडिती कळा कुसरी, परंतु अवघे थटिंगण श्रीराम. सृष्टी बहुरंगी असत्य, बहुरूपाचे हे कृत्य, तुझ वाटे दृश्य सत्य, परी हे जाण अविद्या श्रीराम. मिथ्या साचा सारिखे देखिले, परी ते पाहिजे विचारिले, दृष्टी तरळता भासले, ते साच कैसे मानावे श्रीराम. वरी पाहता पालथे आकाश, उदकी पाहता उताने आकाश, मध्ये चांदिन्याही प्रकाश, परी ते अवघे मिथ्या श्रीराम. नृपतीने चितारी आणिले, ज्याचे त्या ऐसे पुतळे केले, पाहता तेची ऐसे गमले, परी अवघे माईक श्रीराम. नेत्री.